ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग, ओवी क्रमांक 201 ते 225. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, त्याचप्रमाणे खरे व खोटे, प्रतिकूल व अनुकूल, हित व अहित ही संशयग्रस्त मनुष्याला ओळखता येत नाहीत. पहा, ही रात्र आणि हा दिवस असे जन्मांध माणसाला ज्याप्रमाणे ठाऊकसुद्धा नसते, त्याचप्रमाणे जोपर्यंत मनुष्य संशयग्रस्त आहे तोपर्यंत त्याच्या मनाला काहीच पटत नाही. म्हणून संशयापेक्षा थोर असे दुसरे घोर पातक कोणतेच नाही. हा संशय प्राण्याला विनाशाचे एक जाळीच आहे. एवढ्याकरता तो याचा त्याग करावा. जेथे ज्ञानाचा अभाव असतो तेथे जो असतो त्या ह्या एकट्यालाच पहिल्याने जिंकावे. जेव्हा ज्ञानाचा गाढ अंधार पडतो तेव्हा हा मनात फार वाढतो, म्हणून श्रद्धेचा मार्ग अगदीच बंद पडतो. हा फक्त हृदयालाच व्यापून राहतो असे नाही, तर बुद्धीलाही व्यापून टाकतो. त्यावेळी तिन्ही लोक संशयरूप होऊन जातात. हे धनंजया, ज्याने कर्मयोगाच्या विधीने सर्व कर्म परमात्म्याला अर्पण केली आहेत आणि ज्याने विवेकाने सर्व संशयाचा नाश केला आहे, अशा अंतःकरण स्वाधीन असलेल्या मनुष्याला कर्म बंधनकारक होत नाहीत. एवढं जरी तो वाढला तरी एका उपायाने तो जिंकता येतो. चांगले ज्ञानरूप खडस जरी हाती असेल. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, तू हृदयात असलेल्या या अज्ञानाचे उत्पन्न झालेल्या आपल्या संशयाचा विवेक ज्ञानरूपी तलवारीने नाश करून समत्वरूप कर्मयोगात स्थिर राहा आणि युद्धाला उभा राहा. तर त्या ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राने हा संपूर्ण नाश पावतो. मग मनावरील सर्व मल निःशेष नाहीसा होतो. एवढ्याकरता अर्जुना, अंतःकरणात असलेल्या सर्व संशयाचा नाश करून लवकर उठ पाहू. संजय म्हणाला, राजा धृतराष्ट्रा, ऐक, सर्व ज्ञानाचा जनक व ज्ञानाचा केवळ दीपच असा जो श्रीकृष्ण तो मोठ्या कृपाळूपणाने याप्रमाणे अर्जुनास बोलला. पुढे या मागच्या पुढच्या बोलण्याचा विचार करून अर्जुन कसा समयोचित प्रश्न करेल, ती संगतवार कथा, ती अर्थाची खाण, तो रसाचा उत्कर्ष पुढे सांगण्यात येईल. ज्याच्या चांगलेपणावरून आठही रस, नऊ रसापैकी शांतरसाशिवाय इतर आठ रस ओवाळून टाकावे, जो या जगात सज्जनांच्या बुद्धीचे विश्रांतीस्थान आहे, तो शांतरस ज्यात अपूर्णतेने प्रगटेल, जे अर्थपूर्ण व समुद्रापेक्षाही गंभीर आहेत, ते मराठी बोल ऐका. अथवा इच्छा करणाऱ्यांच्या संकल्पाप्रमाणे कल्पवृक्ष फळ देतो, त्याचप्रमाणे हे बोल व्यापक आहेत, म्हणून नीट लक्ष द्यावे. पण हे राहू द्या, जास्त काय सांगावे, जे सर्वज्ञ आहे त्यांना आपोआप समजते. तरी नीट लक्ष द्यावे हीच माझी विनंती आहे. ज्याप्रमाणे एखादी स्त्री रूप, गुण आणि फूल यांनी युक्त आणि शिवाय पतिव्रता असावी, त्याचप्रमाणे या बोलाच्या मर्यादेत शांतीला, शांतरसाला अलंकाराची जोड दिलेली दिसेल. आधीच साखर प्रिय आणि त्यात जर ती औषध म्हणून मिळाली तर मग आनंदाचे तिचे वारंवार सेवन का न करावे? मलय पर्वतावरील वारा स्वभावतः मंद सुगंधित असतो, त्यातच जरा त्याला अमृतासारखी गोडी प्राप्त झाली व दैवयोगाने त्याच्या ठिकाणी सुस्वर उत्पन्न होईल.
तर तो आपल्या स्पर्शाने शरीर शांत करील, आपल्या गोडीला जिभेला नाचवील, त्याचप्रमाणे कानाकडून वाहवा म्हणवील. तसेच या कथेच्या श्रवणाने होणारे आहे. एकतर कानांचे पारणे फिटेल आणि दुसरे अनायासे संसार दुःखाचे समूळ उच्चाटन होईल. जर मंत्रप्रयोगाने शत्रूस ठार मारता येईल तर उगीचच कट्यार कमरेस का बांधून ठेवावी? जर दुधाने व साखरेने रोग नाहीसा होईल तर कडुलिंबाचा रस पिण्याचे कारणच काय? याचप्रमाणे मनाला न मारता, इंद्रियांना न दुःख देता येथे ऐकण्याच आयता मोक्ष मिळणारा आहे. म्हणून प्रसन्न मनाने ही गीतार्थ चांगला ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात.